नमस्कार, मी informationl queen, तुमचं स्वागत आहे आपल्या भगवद्‌गीता या सिरीजमध्ये. चला तर मग आपल्या अध्याय एकला आता आपण सुरुवात करूया. प्रस्तुत अध्याय हा गीतेचा पहिला अध्याय असून या अध्यायाच्या नावातच याचं सार दडलेलं आहे. अर्जुनाने जेव्हा पाहिलं की ज्या शत्रू पक्षाशी त्याला अटीतटीचं युद्ध करायचं आहे ते सर्व त्याचे सगळे सोयरे, गुरु, वडीलधारी मंडळी, भाऊबंद आहेत, तेव्हा तो कमकुवत होत गेला. त्याचे मन आपल्याच नातेवाईकांवर प्रहार करायला, त्यांना मारायला धजत नव्हतं. तो मोहाधीन होऊन दुःखी झाला आणि आपलं कर्तव्य विसरून गेला. त्याचे अंतःकरण विषादाने, दुःखाने भरून गेलं. म्हणूनच या अध्यायाचे नाव आहे अर्जुन विषादयोग. धृतराष्ट्र म्हणाले, हे संजय, धर्मक्षेत्र असलेल्या कुरुक्षेत्रात एकत्रित झालेल्या व युद्धाची इच्छा बाळगणाऱ्या माझ्या आणि पांडुपुत्रांनी काय केलं? संजय म्हणाले, त्यावेळी व्यूहरचना केलेले पांडवांचे सैन्य पाहून राजा दुर्योधन द्रोणाचार्यांजवळ जाऊन म्हणाला, अहो आचार्य, तुमच्या बुद्धिमान शिष्याने द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाने व्यूहरचना करून जी पांडुपुत्रांची प्रचंड सेना उभी केली आहे ती पहा. या सैन्यात मोठी मोठी धनुष्य घेतलेले भीम, अर्जुन यांसारखे शूरवीर, सात्यकी, विराट, महारथी द्रुपद, धृष्टकेतू, चेकितान, बलवान काशीराज, पुरुजित, कुंतीभोज, नरश्रेष्ठ शैब्य, पराक्रमी युधामन्यू, शक्तिमान उत्तमौजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाच पुत्र हे सर्वच महारथी आहेत. हे ब्राह्मण श्रेष्ठ, आपल्यातील जे महत्वाचे आहेत ते जाणून घ्या. आपल्या माहितीसाठी आपल्या सैन्याचे जे जे सेनापती आहेत ते मी आपल्याला सांगतो. आपण स्वतः म्हणजे द्रोणाचार्य, पितामह भीष्म, कर्ण, युद्धात विजयी होणारे कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण, तसेच सोमदत्ताचा मुलगा भूरिश्रवा आणि इतरही माझ्यासाठी जीवावर उदार झालेले पुष्कळ शूरवीर आहेत. ते सर्वजण निरनिराळ्या शास्त्रज्ञांनी सुसज्ज असून युद्धात पारंगत आहेत. भीष्म पितामहांनी रक्षण केलेले आपले हे सैन्य सर्व दृष्टीने अजिंक्यच आहे, तर भीमाने रक्षण केलेले त्याचे सैन्य हे जिंकायलाही सोपे आहे. म्हणून सर्व व्यूहांच्या प्रवेशद्वारात आपापल्या जागेवर राहून आपण सर्वांनीच निसंदेह भीष्म पितामहांचे सर्व बाजूंनी रक्षण करायला हवे. कौरवातील वृद्ध महापराक्रमी पितामह भीष्मांनी दुर्योधनाच्या अंतःकरणात आनंद निर्माण करत मोठ्याने सिंहासारखी गर्जना करून शंख वाजवला. त्यानंतर शंख, नगारे, ढोल, मृदुंग, शिंगे इत्यादी रणवाद्य एकदम वाजू लागली. त्याचा प्रचंड आवाज झाला. यानंतर पांढरे घोडे जोडलेल्या उत्तम रथात बसलेल्या श्रीकृष्णांनी आणि अर्जुनानेही दिव्य शंख वाजवले. श्रीकृष्णांनी पांचजन्य नावाचा शंख फुंकला, तर अर्जुनाने देवदत्त नावाचा आणि भयानक कृत्य करणाऱ्या भीमाने पौंड्र नावाचा मोठा शंख फुंकला. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने अनंत विजय नावाचा आणि नकुल व सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नावाचे शंख वाजवले.
श्रेष्ठ धनुष्य धारण करणारा काशीराज, महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न राजा विराट, अजिंक्य सात्यकी, राजा द्रुपद आणि द्रौपदीचे 5 पुत्र, महाबाहू सुभद्रापुत्र अभिमन्यू या सर्वांनी हे राजा सर्व बाजूंनी वेगवेगळे शंख वाजवले. चला तर मग आजच्या एपिसोड पुरते एवढेच. आपण तिसऱ्या एपिसोडमध्ये अध्याय 1 मधला भाग दुसरा पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे रोगी मन योगी बनलं.